मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर रुपेश शिंदे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. रुग्णालयामध्ये रक्तदान शिबिर घेण्यात आले. यामध्ये 135 जणांनी रक्तदान केलं. संकलित झालेले रक्त हे ऊसतोड मजूर आणि गरीब लोकांना दिलं जाणार आहे. रुग्णालयाच्या आवारात 35 वृक्ष लागवड करण्यात आले. रुग्णालयात ॲडमिट असणाऱ्या गरीब आणि नातेवाईक नसलेल्या रुग्णांना अत्यावश्यक वस्तूंचे किट देण्यात आले. दिलासा संस्थेतील मुलांना खेळाचे साहित्य देण्यात आले. त्याचप्रमाणे रुग्णांना फळे आणि अंडी वाटप करण्यात आले. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या डॉक्टरांना त्यांच्या जिममध्ये जिमचे साहित्य देण्यात आले. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचे अधिष्ठाता doctor Prakash Gurav, medical superintendent doctor Priyanka Rahate, medical officer doctor Sanjay Mane, doctor Peniel Bhore, doctor Makarand Wadebhasme, doctor Swapnil Munde, doctor Paramjit More, doctor Dinesh Chaudhari, doctor Mrunal, doctor Karishma Chaudhari, doctor Asavari, nursing matron Vandana Shahane, सामाजिक, राजकीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर आणि पत्रकार यावेळी उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी जपणारे डॉक्टर रुपेश शिंदे यांचा जन्म 1 जानेवारी 1989 रोजी मिरज येथे झाला. मिरज मेडिकल कॉलेज आणि शासकीय रुग्णालयाशी संलग्न असणाऱ्या रुग्णालयामध्ये त्यांचा मिरजेत जन्म झाला. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये त्यांनी डॉक्टरकीचे शिक्षण घेतलं. शिक्षण घेत असताना याच महाविद्यालयातील मार्ड या निवासी डॉक्टरांच्या संघटनेचे ते अध्यक्ष होते. निवासी डॉक्टरांच्या प्रश्नांवर त्यांनी अनेक वेळा आंदोलने केली आणि त्यांच्या मागण्या शासन स्तराकडून मान्य करून घेतल्या. याच महाविद्यालयामध्ये आता वैद्यकीय अधीक्षक म्हणून ते कार्यरत आहेत. कोरोनासारख्या आपत्तीच्या काळात त्यांनी उल्लेखनीय काम केलं आहे. अनेक लहान बाळांच्यापासून ते वृद्ध रुग्णांच्यावर चांगल्या प्रकारे उपचार कोरोनाच्या काळात झाले होते. या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासन त्याच पद्धतीने राज्यस्तरापासून जिल्हास्तरावरील विविध शासकीय विभागांनी आणि सामाजिक संघटनांनी डॉक्टर रुपेश शिंदे यांचा पुरस्कार देऊन गौरव केला आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मिरज पंढरपूर रोडवर वारकऱ्यांचा अपघात झाला होता. या अपघातामधील जखमींच्यावर चांगल्या प्रकारे उपचार करण्याबाबत थेट मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी डॉक्टर रुपेश शिंदे यांच्याशी संवाद साधला होता आणि ते कॉल रेकॉर्डिंग संपूर्ण राज्यभर व्हायरल झालं होतं. त्याचबरोबर रुग्णालयात अद्ययावत साधन सामग्री शासनाकडून उपलब्ध झाली आहे. बरोबर अनेक महत्त्वाची नवीन विभाग सुरू होत आहेत. अँजिओग्राफी, हृदयरोग याबाबत प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. तर super speciality hospital, cancer hospital सुरू करण्याबाबत पाठपुरावा सुरू आहे. मागील काही वर्षात वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचा कायापालट होत असताना माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि सर्वच पक्षीय आमदार, खासदार, लोकप्रतिनिधींच्याकडे रुग्णालयासाठी आवश्यक त्या साहित्याच्या प्रस्तावाचा पाठपुरावा करण्यात डॉक्टर रुपेश शिंदे यांची महत्त्वाची भूमिका बजावली आहे.
गरीब आणि गरजू रुग्णांच्यासाठी अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. पैसे नाहीत म्हणून कोणत्याही रुग्णावर उपचार थांबले जाऊ नये यासाठी डॉक्टर रुपेश शिंदे हे नेहमी प्रयत्न करत असतात.